कसं दर्शन घेणार बाळा? असं करणार आहे. आले आले बापले, आले बापले, आले बापले. थांब आलो, थांब थांब, लय वाकडं तिकडं होतंय काय, थांब थांब. बबू, संध्याकाळी कुठं जायचंय आपल्याला? कशाने जायचंय? ट्रेन मध्ये बसून. आले वा.
ट्रेन कशी चालते? कशी चालते? झुक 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 झुक.
नाकालाच एवढा का ग्लो आला आहे काय कळना, लय चमकाय लागले. तर मित्रांनो, लेकीला आजीकडे सोडलेलं आहे आणि आता मी ऑफिसला चाललेलो आहे. आणि ऑफिसवरून आल्यानंतर संध्याकाळी 11:30 वाजता आम्ही सिद्धेश्वर एक्सप्रेसने पंढरपूरला निघालेलो आहे. आपल्या अवघ्या महाराष्ट्राला भक्तीचं वेड लावणाऱ्या विठुरायाची पंढरी कशी आहे हे दाखवण्यासाठी मी लेकीला घेऊन चाललेलो आहे. आणि बायको देखील पहिल्यांदाच येणार आहे. त्यामुळे आम्ही तिथं गेल्यानंतर मित्रांनो कुठं राहणार आहे, आम्ही कुठे जेवणार आहोत, तसंच आम्ही कोणत्या कोणत्या गोष्टी पाहणार आहे हे तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळे आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, आता ऑफिसवरून निघालेलो आहे. पहिलं घरी जाऊन पॅकिंग वगैरे करायची आहे, कारण आम्हाला घरातून 9 वाजताच निघावं लागेल, कारण 11:30 वाजता ट्रेन आहे ठाणे स्टेशनवरून. बघू आपण कुठे चाललो? मोठ्या विठू माऊलीकडं. कसं पाया पडणार तू? <laughs> बोला रामकृष्ण हरी. <laughs> अरे वा.
कुठं नाही जायचं, तिथंच थांब.
कशाला?
ट्रेनबाबत रात्री 12 वाजेपर्यंत प्रश्न विचारत बसलेली लेक अशी ढाराढूर मस्त झोपली होती. नंतर खोडीच्या लेकीला आम्हा दोघांच्या असं मध्ये दाबून आम्ही पोहोचलो श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या अगदी जवळच असलेल्या श्री गजानन महाराज संस्थानाच्या भक्तनिवास येथे. अगदी एखाद्या 5 स्टार हॉटेलला देखील लाजवेल एवढी सुंदर आणि स्वच्छ राहण्याची व्यवस्था मी अद्याप कोणत्याच धार्मिक संस्थानाच्या ठिकाणी पाहिलेली नाही. मित्र हो, आतमधील वातावरण एवढं सुंदर आणि प्रसन्न आहे की तुम्ही कितीही थकलेले असलात तरी तुमचा थकवा इथून आत प्रवेश करताच कुठल्या कुठे निघून जातो आणि एक वेगळीच ऊर्जा आपल्याला जाणवते. इकडे उजव्या बाजूला भक्तनिवासाची बुकिंग केली जाते. समोरच आपल्या पंढरीच्या वारकऱ्याची मनाला प्रसन्न करणारी अशी सुंदर प्रतिकृती बसवलेली आहे. थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला संत श्री गजानन महाराज यांचं अत्यंत सुंदर असं मंदिर पाहायला मिळतं. मंदिराच्या आतील फोटो काढण्यास मनाई आहे आणि ती असायलाच पाहिजे. मंदिराच्या उजव्या बाजूला आपल्याला प्रभू श्री रामचंद्रांचं सुंदर मंदिर पाहायला मिळतं. तुम्ही संस्थानाच्या कोणत्याही कोपऱ्यात जरी जाऊन बसलात ना तरी तुम्हाला एवढं प्रसन्न वातावरण अनुभवायला मिळेल की ते मी तुम्हाला खरंच शब्दात सांगू शकत नाही. एवढा सुंदर आणि प्रसन्न परिसर जो तुम्हाला दिसतोय तो सर्व या माऊलींमुळेच. त्या पहाटे 5 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत संस्थानाची सेवा करत असतात. त्यांना नेमून दिलेली सेवा त्या एवढ्या प्रामाणिक भावनेने करतात की त्यासाठी माझ्याकडे खरंच शब्दच नाहीत. झाडांचं पिकून गळालेले एक एक पानसुद्धा या माऊली वेचून घेतात. मित्र हो, चला आता भक्तनिवास आतमधून कसं आहे हे तुम्हाला दाखवतो. जेवढी स्वच्छता तुम्हाला बाहेरील परिसराची दिसली तेवढीच स्वच्छता तुम्हाला भक्तनिवासमधील खोल्यांमध्ये देखील पाहायला मिळेल.
इकडे तुम्हाला गरम पाणी आणि पिण्याच्या पाण्याची देखील सोय आहे. आतमध्ये गेल्यावर डाव्या बाजूला वॉशरूम आहे आणि इकडे तुम्हाला तुमच्या परिवाराच्या संख्येनुसार जास्त बेड असलेल्या देखील खोल्या उपलब्ध आहेत बरं का. अत्यंत अल्प दरात एवढी स्वच्छ आणि सुंदर राहण्याची व्यवस्था तुम्हाला सहसा कुठेच पाहायला मिळणार नाही. येथील वॉशरूम देखील प्रशस्त आणि स्वच्छ आहेत. तर मित्रांनो, मस्तपैकी आता आमची आंघोळ वगैरे झालेली आहे, आम्ही फ्रेश वगैरे झालेलो आहे, गन पावडर देखील केलेला आहे. आता आम्ही चाललो विठू माऊलीच्या मंदिरामध्ये. <laughs> कसं दर्शन घेणार बाळा? असं करणार आहे.
या वडून वडून घ्या, तिकडेच का पैसे पैसे इकडे जाऊ, इकडे नेतील त्यांचे. हा हा.
मोठ्या विठू माऊलीला भेटायचंय म्हणून माझी छोटूशी माऊली लई खुश होती. जवळपास 1 ते 1.5 तास रांगेत उभा राहून विठू माऊलीचे दर्शन करून झाल्यानंतर आम्ही असे 2-4 फोटो काढले. विठू माऊलीचं तेजस्वी सावळं रूप आणि चरणकमल पाहिल्यावर कळतं की लहान थोरांपासून सर्वांनाच त्याच्या भक्तीचं वेड का लागलं आहे. दुपारी थोडा आराम करून झाल्यानंतर ऊन उतरल्यावर आम्ही निघालो मंदिरापासून 15 मिनिटांच्या अंतरावरच असणाऱ्या Tulashi Vrundavan येथील तुळशींच्या वेगवेगळ्या प्रजाती पाहायला. Tulashi Vrundavan येथील भिंतीचित्रामागचा इतिहास तुम्ही प्रत्येक चित्राच्या बाजूला असलेला QR code scan करून जाणून घेऊ शकता. मित्र हो, आपल्याला जर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि महामानव बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वप्नातील महाराष्ट्र घडवायचा असेल तर पहिला समाज सुधारणा गरजेचं आहे. आणि समाज सुधारायचा असेल तर आपल्या संतांचा इतिहास जाणून त्यांनी केलेले उपदेश आचरणात आणावे लागतील. आणि त्यासाठी माणसाला माणूस बनवणारी संत परंपरा अशीच वेगवेगळ्या माध्यमातून का होईना समाजापर्यंत पोहोचवणं आवश्यक आहे. आणि त्याच दृष्टीने शासनाने जे जे स्कूल ऑफ आर्ट आणि इतर संस्थांच्या मदतीने बनवलेले हे भिंतीचित्र येथे भेट देणाऱ्या लोकांना संतांची माहिती जाणून घेण्यासाठी प्रेरित करत आहेत.
तलावाच्या अगदी बाजूलाच असलेला तुळशी वृंदावनचा सुंदर परिसर आणि विठुरायाची भव्य मूर्ती मन मोहून घेते. आले आले बापले, आले बापले, आले बापले. थांब आलो, थांब थांब, लय वाकडं तिकडं होतंय काय. थांब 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 आता थांब, हळूहळू हळूहळू थांब, पडशील. सर्व तुळसच आहेत मित्रांनो, हे बघा आतल्या साईडने. येथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या तुळशीच्या प्रजाती पाहायला मिळतात. राम तुळस, हनुमान तुळस, बेजिल तुळस, लेमन तुळस, तसेच सब्जा तुळस. अरे कशी करते बघ ती. इकडे बघ, इकडे हसा. संध्याकाळी गजानन महाराज संस्थान येथे प्रसाद घेतला. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकरच उठून आम्ही संत श्री गजानन महाराजांचं छान छान दर्शन घेतलं. अग अग असे कसे, असे कसे, अग अग अग, अरे बाळा, अरे ती कशी करते बघ ना. अरे बाळा असे नाही फोटो काढायचे, नीट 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 उभा राहा, नीट नीट उभा राहा. नंतर प्रसादालयात जाऊन आम्ही असा नाश्ता केला. तिथंच आम्हाला आपल्या यूट्यूबचे नातेवाईक या ताई आणि त्यांचा दादा भेटला. नंतर पुन्हा विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात आम्ही थोडी खरेदी करायला गेलो. तिथं हे आजोबा गंध लावण्यासाठी तारेपासून वेगवेगळ्या डिझाईन तयार करत होते. मी लेकीला असं विठू माऊलीसारखा गंध लावायचं घेतलं. कडक उन्हात बसलेल्या आजीकडून आई चंद्रभागेला अर्पण करायला पानफूल घेतलं. इकडं हे दादा अशी तुळशीची माळ बनवत होते. पॅन्ट भिजली पप्पाची ना आता.
अनबॅलन्स करू नका.
काहीच पाणी नाही आता.
हे बघा ना, इथपर्यंत आपण कमरा इतकं पण नाही.
पंढरपुरामध्ये लाखो करोडो वारकरी वर्षानुवर्ष विठू माऊलीचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. वारकरी संप्रदायातील एका पिढीचा वारीचा वारसा त्यांच्या पुढच्या पिढीला विठू माऊलीच्या कृपेने आपोआपच पोचत असतो. असंख्य वारकरी संत आणि विष्णू भक्तांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आई चंद्रभागेचे पावित्र्य राखण्यासाठी शासनाने विशेष प्रयत्न करणं आवश्यक आहे. पुरुष वारकऱ्यांच्या जोडीला वारकरी महिलांचे प्रमाण देखील खूप आहे. त्यांच्यासाठी चंद्रभागेच्या तीरी स्नानाची वेगळी व्यवस्था करून जास्तीत जास्त चेंजिंग रूम्स उभारण्याची गरज आहे. कारण चंद्रभागेत स्नान करण्यासाठी इच्छुक असलेल्या कित्येक महिला वारकरी चेंजिंग रूम्सच्या कमतरतेमुळे फक्त हातपाय बुडवूनच समाधान मानतात. नंतर आम्ही गेलो श्री संत कैकाडी महाराज यांचा मठ पाहायला. या मंदिरात खूप साऱ्या मूर्ती आहेत, त्या पाहण्यासाठीही जवळपास 1-1.5 तास लागतोच.
चाललो माशाच्या तोंडामध्ये, चाललो आता माशाच्या तोंडात. अयो, माशाच्या पोटात चाललो आता आपण. असा सुंदर कैकाडी महाराजांचा मठ पाहायला बराच वेळ लागला. दुपारी प्रसादालयात जेवण करून ऊन उतरल्यावर आम्ही निघालो पंढरपूर बस स्थानकावरून सोलापूर येथे. कुठं? सोलापूर येथे उतरून आम्ही गेलो श्री सिद्ध रामेश्वरांच्या मंदिरात दर्शनासाठी. ह्या 2 फुटाच्या लेकीमुळं जिथं जाईल तिथं आपली बरीचशी मंडळी आम्हाला आवर्जून प्रेमाने भेटत असते बरं का. चोहो बाजूंनी पाण्याने वेढलेलं सिद्ध रामेश्वरांचं मंदिर खूपच सुंदर आहे.
बाई, तिथे वटवाघूळ बघा. त्यांची विष्ठा खूप घाण असते.
शिवताय बघ ना कशा खेळतात तिकडे. दर्शन घेऊन झाल्यावर तिथंच आम्हाला या छोटूशा दिदी भेटल्या आणि हिने गोडीने फोटो काढू दिला तर ही आमची खोडीची लेक कसली.
हे घे बाबा. बघ आली.
मित्र हो, या पंढरपुरातील विठुरायाशी जोडलेली वारकरी संप्रदायाची नाळ युगानुयुगे का टिकून आहे याचं उत्तर मला विठू माऊलीच्या चरण कमलावर डोकं ठेवल्यावर कळालं.